राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील गागरे वस्ती येथे मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात दरोडेखोरांनी बंद घराचं कुलूप तोडून दरोडा घातला आहे. या दरोड्यात अडीच तोळे सोने व 50 हजाराची रोख रक्कम असे एकूण 3 लाखाचा ऐवज लुटून नेलाय. डॉ.तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत विलास भागवत गागरे निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या घरी हा धाडसी दरोडा पडलाय. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील गागरे वस्ती असून ही वस्ती जिल्हा परिषदेच्या शाळेजवळ आहे. शाळेशेजारी राहणारे विलास भागवत गागरे यांच्या वस्तीवर दरोडेखोरांनी रात्री बंद घराचं कुलुपे तोडून घरात प्रवेश करून आतील कपाट व पेट्यांची उचकापाचक करून कपाटातील अडीच तोळे सोन्याचे दागिने व रोख 50 हजाराची रक्कम दरोडेखोरांनी लुटून नेली आहे. घरांची कुलुपे तोडल्याचं गावातील त्यांचे पुतणे यांच्या लक्षात आल्यानंतर विलास गागरे यांनी दरोडा पडल्याची माहिती राहुरी पोलिसांनी दिली. घटनास्थळी राहुरीच्या पोलिसांनी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा करून शोधकार्य सुरू केलं असता पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी अहिल्यानगर येथील श्वान पथकास पाचारण करण्यात आलं होतं. मात्र श्वानाने घटनास्थळापासून रस्त्यालगत माग दाखवला. त्या रस्त्याच्या कडेला घुटमळत राहिले. त्यामुळे श्वान पथकाला या चोरट्यांचा माग काढता आला नाही. या दरोडेखोरांनी दरोडा टाकण्यापूर्वी विलास गागरे यांच्या घरासमोर असलेल्या शेडमध्ये पार्टी केल्याचं प्रत्यक्षदर्शींनी दिसून आलंय. या शेडमध्ये दारू व पाण्याच्या व कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या पडलेल्या असल्याचं निदर्शनास आलंय. विलास गागरे यांचा मुलगा राहुरीत व्यवसाय करीत असल्यानं ते राहुरीत स्थायिक असल्यानं विलास गागरे आठवड्यातून 2 दिवस राहुरी येथे मुलाकडे मुक्कामी थांबत असल्यानं दरोडेखोरांनी रेकी करून हा दरोडा टाकला असल्याची शंका स्थानिकांनी व्यक्त केली आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.